नारायणगावचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली आहे. एक आपल्या गावचा उमेदवार म्हणून स्थानिक नागरिकांनी बैठकीचे आयोजन केले. वोट आणि नोट हे दोन्ही अमोल कोल्हेंनाच देणार असं अभिवचन यावेळी बोलताना नारायणगावकरांनी दिलं. Bureau report, Vighnahar Times.
यहाँ हम लोग जो जमा हुए हैं, इन सबका मकसद ये है, हम सबका एक मत ये है, सिर्फ एक, कि हमारे नारायणगांव का एक लड़का केंद्र में पहुंचे। इसके लिए हम सब मिलके, कोई जात धर्म भेदभाव हमको कुछ नहीं करने का है, हमको सब मिलके अमोल कोल्हे का साथ देना है और सब एकजुट मिलके हम सब समाज के लोग तन मन धन से उसकी मेहनत करेंगे और अमोल कोल्हे को जीता के ही लाएंगे। ये हमारा वादा है और मुक्ताबाई मंदिर के अंदर ये हमारा पक्का इरादा है। हम सब मिलके, हम सब जुट के एक ये वादा करते हैं और ये मंदिर के अंदर क्या अमोल कोल्हे को ही जिताना है और केंद्र तक पहुंचाना है। ये नारायणगांव वाले का और हमारे सब साथियों का वादा है। बस दो ही बात मेरी खत्म.
आपल्या मतदारसंघामध्ये अमोलभाई कोल्हे उभं राहिलेलं आहे, तर त्यांना आमच्या समाजातर्फे पाठिंबा आहे. आणि मी एवढंच जाहीर करतो की आपल्या मतदारसंघात आमच्या समाजाचे जवळजवळ चार साडेचार हजार परिवार आहे. मी मला तिथे पुढे जाता येणार नाही, पण मी प्रत्येक परिवाराशी फोननी कॉन्टॅक्ट करून किंवा त्याला मेसेज पाठवून आपल्या सरकडे मतदान करायला मी त्याचा प्रयत्न करणार. एवढी.
आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थ नारायणगाव वारुळवाडी एक अत्यानंद होतोय की सगळ्यांनी गाव बैठकीमध्ये सगळं पक्षविरहित जो अमोल कोल्हे यांना पाठिंबा दिलाय. आमची सगळ्यांना विनंती आहे का आज या नारायणगाव वारुळवाडीमधून भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि जास्तीत जास्त मतदान नारायणगाव वारुळवाडीमधून व्हावं, हीच माझी.
मी सर्व ग्रामस्थांना पहिला माझ्यातर्फे अभिवादन करतो. एक आनंदाची गोष्ट म्हणजे पूर्ण शिरूर मतदारसंघात फिरत असताना नारायणगाव या ठिकाणी नारायणगावच्या उमेदवारासाठी पूर्ण गावचा पाठिंबा मिळतोय. हा इतिहासातला हा इतिहास घडणार आहे. आतापर्यंत शिरूर मतदारसंघामध्ये असा प्रकार घडलेला नाही आणि नारायणगावचं हे नाव मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहासातच नाही तर सर्व लोक इथं नारायणगावात इतकी दिग्गज आहे, ते नारायणगावात घडतं ते महाराष्ट्रात उमटलं जातं. नारायणगाव सुद्धा एक साधं गाव नाही आहे, इथं कर्तृत्वात माणसं जन्माला आली. मी संभाजी ब्रिगेडचा पक्ष नाही बरं का, संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा प्रदेश संघटक म्हणून सांगतो की शिरूर मतदारसंघामध्ये आमच्या या छाव्याला संभाजी ब्रिगेड एक लाख अधिकचं मतदान करणार हे लिखित आहे.
आणि याच्यात कोणाला शंका असेल तर माझ्याकडे लिखित आहे, रोजचा डायग्राम आहे. मी सगळ्यांना इथं सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण एकमुखाने गाव पाठिंबा दिलाय. ही गोष्ट पूर्ण जगाच्या पाठीवर जाणार आहे किंवा अमोलजींनी एकशे अठ्ठावीस देशामध्ये तुमचं नाव नारायणगावचं नेलेलं आहे आणि हा तुमचा उमेदवार पाचशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक नंबरला संसदपटू राहील याची ग्वाही देतो.
बंधू भगिनींनो, आज माझ्या आयुष्यामध्ये, माझं आज वय पंच्याऐंशी वर्षाचं आहे, मी पहिल्यांदा पाहतोय नारायणगावमध्ये का एका सामाजिक कामासाठी, राजकीय कामासाठी नाही, सामाजिक कामासाठी सगळं गाव एकत्र झालेलं आहे. हे पाहून मला आनंद होतोय. मी नारायणगावमध्ये पाहिलं, एक चार पाच मंडळी असायची, ते अख्खं गाव चालवायची, त्यांचं अख्खं गाव ऐकायचं. या सगळ्या गोष्टी माझ्या नजरेखालून गेलेल्या आहेत. पण अशी परिस्थिती, आज जी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती मी आजपर्यंत कधी पाहिलेली नव्हती. आज आपण सर्वजण जमला, एक चांगला उत्कृष्ट असा निर्णय आपण घेताय. मला आनंद आहे त्याच्यामध्ये की एक चांगला माणूस, हुशार माणूस, डॉक्टर असलेला, एक कलाकार असलेला, मला सांगा तुम्ही कोणी उठून सांगावं का ह्या माणसामध्ये हे व्यंग आहे, हा इथं असा करतो, तिथं तसा करतो, असं कोणी सांगावं? कोणी सांगणार नाही. इतका चांगला माणूस आपल्याला पवार साहेबांनी दिलेला आहे. इथं आपल्याला पक्ष आणायचा नाही, इथं आपल्याला राजकारण आणायचं नाही. हा उमेदवार माझ्या घरातला आहे आणि मला याला निवडून आणायचंय, हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि नुसतंच आपण करता कामा नये, तर आपले नातेवाईक मंडळी, आपले सगळे सोयरे, जे मित्रमंडळी बाहेर आहेत त्यांनाही आपण सांगितलं पाहिजे का कुठल्याही परिस्थितीत आमच्या या माणसाला तुम्ही मत द्या. हा माणूस जसं अशिक्षित माणूस भाऊ बापू मान विठाबाई यांनी दिल्लीपर्यंत आपलं नाव नेलं, तसं हा माणूस आपल्या नारायणगावचं नाव दिल्लीपर्यंत नेणार आहे आणि आपल्याला नारायणगावला भरपूर अशी मदत करणार आहे. आपण कुठेही चुकता कामा नये. इथं चुकलो तर नारायणगावचं फार मोठं नुकसान होणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. कोणीही मेहरबानी करून राजकारण याच्यात आणू नये. आमच्यासारखे म्हातारे मंडळी झाले, आम्ही आपल्या घरी बसत असतो, आम्ही कुठं जात नाही. आज काय आलो आम्ही तर प्रत्येकाला आपल्याला चार शब्द सांगता येतील, लोक ऐकतील आणि आपलं काम करतील, म्हणून मी इथपर्यंत आलो. आणि आपल्याला विनंती करतो हात जोडून की आपण कुठल्याही परिस्थितीत जिथं जिथं आपले सोय संबंध आहेत, जिथं जिथं मित्र आहेत, त्या सगळ्यांना सांगून आपण या माणसाला निवडून आणायचंय. मला जे रिपोर्ट्स मिळाले, शिक्रापूरचं सांगितलं, शिक्रापूरचं तर मी जिल्हा परिषद सदस्य होतो अकरा वर्ष, तिथं भुजबळ आणि ढमढेरे यांचा इतका वाद होता साठ वर्ष की ते एकमेकाच्या कधी जवळ सुद्धा जात नव्हते. ते सगळे एकत्र झाले तर सगळे अमोल कोल्हेचा प्रचार करतायत. सगळीकडे सगळीकडे पहा तुम्ही, सगळीकडे पहा, हा माणूस फार उत्कृष्ट असा माणूस आपल्याला पवार साहेबांनी दिलाय. पवार साहेबांची मी आभार मानतो आपल्या सर्वांतर्फे. एक चांगलं नारायणगावला आता चांगली संधी आलेली, ही संधी जर सोडली तर इथून पुढं नारायणगावचं काही खरं नाही. आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये प्रत्येक जथ्यामध्ये लोक आहेत. आपली पद्धत अशी आहे का प्रत्येक जथ्यातून आपण यात्रेकरता वर्गणी गोळा करतो आणि त्या जथ्याचे चार दोन प्र-, प्रमुख प्रमुख जे असतील ते त्या जथ्याची सगळी जबाबदारी घेतात. त्याप्रमाणे आता सुद्धा प्रत्येक जथ्यातल्या माणसांनी ही जबाबदारी घेऊन एकोणतीस तारखेला मतदानाच्या दिवशी भरपूर असं मतदान करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. एक चांगली संधी आलेली आहे, सरपंच नावाची विनंती, मेहरबानी करून या वेळेला तुम्ही अध्यक्ष मेहरबानी करून आपल्या घरातला माणूस आहे. मी तुम्हाला का कोणत्या पक्षाबद्दल नाही, तुम्हाला निवडून दिलं त्यावेळेला आम्ही पक्ष पाहिला का आम्हाला सांगा. आम्ही राष्ट्रवादीचे, काही पाहू नका या वेळेला, कोणी डोक्यात दगड घातला तरी चालेल, पण या वेळेला नारायणगावच्या विरुद्ध जाऊ नका, ही माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे. एवढंच मी सांगतो आणि माझं वेळ संपवतो.
त्या देवळात आपण बसलोय, एका पवित्र ठिकाणी आपण बसलोय आणि अमोल सारख्या हुरहुन्नरी, कर्तव्यदक्ष आणि समाजासाठी काहीतरी करणाऱ्या व्यक्तीस आपण पाठिंबा दिलेला आहे, याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देते. दुसरं, अमोल ने इतिहास शिवाजी महाराजांचा असेल किंवा संभाजी महाराजांचा असेल, एकशे अठ्ठावीस देशांमध्ये पोहोचवलेला आहे. इतिहास तर त्याने पोहोचवला, पण आता जी परिस्थिती त्याच्यावर होती की तो मालिका चालवू शकत नव्हता आणि त्या मालिकेसाठी त्याला कर्ज घ्यावं लागलं आणि स्वतःचं घर सुद्धा गहाण टाकावं लागलं. पण त्याची एकच उर्मी होती की माझ्या दुसऱ्या महाराजांचा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि ते खरोखरच त्याचं हे वागणं स्तुत्य आहे. अमोल हा आपल्या गावचा आहे, हा दुसरा भाग झाला. पण आपण अनेक उमेदवार निवडून देतो, पण ते सगळेच कॅपेबल असतात असं नाही. पण अमोल हा टॅलेंटेड आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, त्याने समाजाचा आणि समाजातील घटकांचा किंवा समाजात आम्ही पण थोडा खालीचा वाटा उचलला पाहिजे. तर आपली जी सावित्रीबाई फुले महिला विकास संस्था आहे समाजकार्यासाठी जी नारायणगाव स्थापन केलेली आहे, तिच्या मार्फत आम्ही पुन्हा फुलाची पाकळी म्हणून एकवीस हजार रुपये आमच्या सुजाताताई वैजयंती.
आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये वारुळवाडी नारायणगाव परिसरातील सर्व वयोगटातील तरुण, वयोवृद्ध माता भगिनी, युवक आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित झालो आणि खऱ्या एक नारायणगावचा आवाज आज आपण आपल्या या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करतोय. आणि नारायणगावचं कायम आम्ही गेले सत्तर वर्ष मी पाहिलं की नारायणगाववरती नारायणाचीच पावलं फिरलेली आहेत, त्यामुळे नारायणगावला कधीच काही कमी पडलं नाही. आणि निश्चितपणे आज आपल्या नारायणगावचा भूमिपुत्र लोकसभेमध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मताच्या आधिक्याने विजयी होऊन आपण सगळेजण नारायणगावकर त्याला पाठवणार आहोत. नारायणगावच्या या भूमीने साता समुद्र पार आपलं नाव यापूर्वीच आपल्या शेतकरी बांधवांनी शेती मालाची निर्यात करून कळ पाठवलेला आणि अमोल सारखा एक मोठा कलाकार जो कला अभिनय विसरून या समाजाचं मी देणं आहे, या समाजाला मी काहीतरी दिलं पाहिजे, या फक्त भावनेतूनच आज संभाजी छत्रपती संभाजी महाराजांची मालिका असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका असेल, या मालिकेचा प्रसार आणि प्रचार सबंध देशभर आणि एकशे अठ्ठावीस देशामध्ये या चित्रवाणीच्या माध्यमातून ते सातत्याने करतोय. मित्रांनो, आपल्याला एक कदाचित कल्पना नसेल, एक दहा वर्षापूर्वी शिवनेरीवरती एक फिल्म तयार केली गेली आणि शिवनेरीचा खरा इतिहास अमोल कोल्हेच्या मुखातून दिलेली ती फिल्म सुद्धा आज माझ्याकडे आहे. आणि शिवनेरी आणि जुन्नर तालुका आणि त्याच्यातलं नारायणगावच्या वेशीतून जो जुन्नर तालुक्याचा प्रवास सुरू होतो तो त्यांनी खऱ्या अर्थाने कल्पकतेने या ठिकाणी चित्रित केलेला आहे. आज जर आपण पाहिलं तर नारायणगाव हे आपल्या तालुक्याचं प्रवेशद्वार आहे. दक्षिणेकडून येणारा माणूस उत्तरेकडे जाण्याकरता नारायणगावची वेस ओलांडावी लागते. जरी बायपास झाला तरी वेस ओलांडल्याशिवाय जाताच येत नाही.
हे नारायणगाव एवढं हे महत्वाचं असं गाव आहे. या गावामध्ये व्यापार वृद्धी वाढवण्याकरता सर्व आपण मंडळींनी, गावातल्या सर्व लोकांनी खूप मेहनत घेतली. गाव घडवण्याकरता म्हणून व्यक्तीपेक्षा समुदाय महत्वाचा असतो आणि तो व्यापार जडणघडण करण्याचं काम आपल्या गावातील सगळ्यांनी केलं. म्हणून आज आपल्या गावामध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्व प्रकारचे सण, आपली यात्रा मोठ्या प्रमाणात आहे, हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये आपण करतो. अशा या नारायणगावचा भूमिपुत्र निश्चितपणे आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. गावचं एक मोठं शक्तिस्थान निर्माण होईल. शाबीरभाई नंतर आपल्या गावामध्ये एक मोठं मानाचं पद मिळण्याचं काम, राजकारणातलं काम आज आपल्याला संधी म्हणून आलेलं आहे. निश्चितपणे आपण त्या संधीचं सोनं करूया. आणि शिवनेरीवरती जो भगवा फडकवला ज्यांनी, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये जो पहिला महाराष्ट्राचा करंडक आणि आणला असेल, जो स्वराज्याचा, महाराष्ट्र राज्याचा तो करंडक पुन्हा आपल्याला आणायचा आहे. म्हणून बहु बहुमताने आणि भरघोस मताने आपण येत्या एकोणतीस एप्रिल रोजी अमोल कोल्हे यांना आपण मतदान करावं. आज आपल्या गावामध्ये जी सगळ्यांची मिळून एकजूट झाली आणि आपण सर्वजण सगळ्या प्रकारचे पक्षभेद विसरून या ठिकाणी आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः बाबूबाईचे सरपंच आहेत, वारुवाडीचे सरपंच आहेत, नारायणगावचे सरपंच आहेत, आपले विविध पतपेढ्यांचे सदस्य चेअरमन आहेत, दोन्ही प्रकार दूध दूध डेऱ्यांचे चेअरमन आहेत, विविध कार्यकारीची मंडळी आहे. सगळं गावच आपण एकमुखाने एक ठिकाणी आणलेलं आहे. तर निश्चितपणे आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि नारायणगावची पताका दिल्लीच्या लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये अमोल कोल्हेच्या रूपाने गेल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण उत्स्फूर्तपणे मताबरोबर आपण त्या ठिकाणी आज जे काही आपण पैसे देत जातात, जे काही त्यांना मदत करतात, त्याबद्दलही मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की आपण आपल्या उमेदवाराची असणारी परिस्थितीचा विचार करून आपण त्याला यथाशक्ती सगळेजण मदत करूया आणि त्याला आर्थिक ताकदही आपण देऊन या ह्या निवडणुकीमध्ये विजय करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
खरं तर आपण या ठिकाणी अमोलजी कोल्हे यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपण सगळं जमलेलो आहोत. पाठिंबा का द्यायचा? आपल्या गावचा उमेदवार आहे म्हणून द्यायचा आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, गेली बावन्न वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणावे नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व की खरं तर महाराष्ट्राला या माणसाचा अभिमानच पाहिजे. अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्रामधून निवडून जातात. सव्वीस खासदारांचा गुजरातचा माणूस जर महारा महा त्या राज्याचा मुख्यमंत्री जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, तर अठ्ठेचाळीस खासदार या ठिकाणी निवडून देऊन तुम्ही आपल्या राज्याचा व्यक्ती म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आपण दिल्लीच्या तख्तावर पाहू शकत नाही का? हाच खरा मोठा प्रश्न आहे. मराठी समाजाने, आम्ही सुद्धा मराठीचे, जातीने जैन जरी असलो तरी आज दीडशे वर्ष झाले आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्ही कार्य करत आहोत. शंभर टक्के आम्ही मराठाच आहोत.
शुभेच्छा दिल्या वा-, पाडव्याच्या, त्यावेळेस देखील मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की या ठिकाणी अमोलजीला वातावरण चांगलं आहे, भोसरीला देखील या ठिकाणी अमोलजीला वातावरण चांगलं आहे. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की अमोलजीला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. तरी सर्वांनी मी आमच्या वारुळे वारुळे समस्त वारुळे परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय अनिल तात्या बोलतीलच या ठिकाणी, प्रकाश महापाटे बोलतील, संदीप शेठ वारुळे, या सर्वांच्या वतीने आम्ही जास्तीत जास्त काम करून अमोलजींना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अतिशय कर्तबगार छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास ज्या व्यक्तीनं देशाला आणि जगाला दाखवून दिला असं हे व्यक्तिमत्व. खरं तर हा मी पक्षाविषयी कोणाबद्दल बोलणार नाही, पण बहात्तर वर्ष झाले भारत स्वातंत्र्य होऊन. बहात्तर वर्षामध्ये सहा वर्ष इतर लोकांनी राज्य केलं आणि बाकीचे सहा नाही बा अकरा वर्ष आणि बाकीचे वर्ष काँग्रेसने राज्य केलं. बावन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज या देशावरती दोन हजार चौदा साली होतं, आज ते ब्याऐंशी लाख कोटीवरती पोहोचलेलं आहे. विकास दिसतो पण हा फुगा आहे, विकास दिसतोय पण हा फुगा आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपणही सर्वांनी तन मन धनानं अमोलजींना साथ द्यावी. मी जैन सकल संघ नारायणगाव व्यापारी असोसिएशनशी संलग्न सर्व संस्था यांना या ठिकाणी विनंती करतो आणि आणि त्यांच्याही वतीनं मी अमोलजी कोल्हे यांना पाठिंबा देतो.
भगिनींनो, सर्वप्रथम आजच्या सभेचे जे संयोजक आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे या ठिकाणी बरेचसे जण ज्यांचा जन्म नारायणगावमध्ये झालेला आहे, एक नारायणगावची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे. नारायणगावच्या समोर एखादा कुठलाही जर प्रश्न आला तर कुठल्याही पक्षविरहित नारायणगावकर सगळे एकत्र येतात आणि त्या विषयाला पाठिंबा देतात. असं नारायणगावचा एक परंपरा आहे. मला असं वाटतं डॉक्टर अमोल कोल्हे हा याचा जन्मच मुळात नारायणगावचा आहे, त्याचं शालेय शिक्षण नारायणगावमध्ये झालेले आहे. अनेक आपले शिक्षक मंडळी त्यांना ओळखतात, त्यांचं शाळेतलं करिअर काय होतं हे सर्वांना माहिती आहे आणि त्या करिअरमधूनच ते स्वतः एक M B B S doctor झालेले आहेत. एम बी बी एस होऊन सुद्धा त्यांनी एक वेगळं क्षेत्र निवडलं आणि एका वेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. हे सर्वांना आपण रोज त्या ठिकाणी आपण बघतो आहोत. मला असं वाटतं की आपल्या नारायणगावचं नाव जर दिल्लीच्या तख्तापर्यंत आपल्याला जर न्यायचं असेल तर याच्यासारखी दुसरी सुवर्ण संधी नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, त्यांच्या कले कलेमध्ये असलेलं त्यांचं ज्ञान किंवा कला क्षेत्रात असलेलं त्यांचं योगदान, मला असं वाटतं नारायणगाव ही तमाशा पंढरी आहे. आपण आता रोज पेपरला वा-, वाचतोय, आजही आपल्या सकाळला बातमी आलेली आहे की फड मालकांचे प्रश्न, तमाशा कलाकारांचे प्रश्न गंभीर स्वरूपाचे प्रश्न आहेत. आपल्यातलीच ही मंडळी सगळी आहे. मला असं वाटतं एक कलाकार माणूस जर दिल्लीपर्यंत पोहोचला तर ह्या प्रश्नाला सुद्धा तो मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नाची उकल करू शकेल असं माझं मत आहे. तिसरा मुद्दा, डॉक्टर अमोल कोल्हे हे स्वतः डॉक्टर आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे नारायणगावमध्ये वैद्यकीय सेवा अनेक तज्ज्ञ डॉक्टर असून सुद्धा टेक्नॉलॉजी किंवा त्या ठिकाणी असलेलं तंत्रज्ञान याची कमतरता असल्यामुळं आपल्याकडे बऱ्याच रुग्णांना या ठिकाणी ॲम्ब्युलन्समधून पुण्याला न्यायला लागतं. मला असं वाटतं यांच्यासारखा डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा स्वतः एम बी बी एस असलेला लोकप्रतिनिधी जर आपण निवडून दिला तर आरोग्य क्षेत्रामध्ये नारायणगावमध्ये न भूतो न भविष्यती असं काम हा करून दाखवतो. मला असं वाटतं की ह्या सगळ्याचा विचार आपण नारायणगावकरांनी करायला पाहिजे. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून, ही राजकीय बोलायची जागा नाही आणि ही वेळही नाही, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण आपल्या नारायणगावच्या सुपुत्राला भरघोस मताने निवडून द्यावं.
झालेला खरं वास्तविक याच्यामध्येच अमोल कोल्हेंचा विजय निश्चित आहे. तर सर्व पक्षीय आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेल्या नारायणगावकरांचा तर एकमुखाने पाठिंबा या ठिकाणी राहणार आहे. आज आमचे बाबू सरपंच पण या ठिकाणी आले, आम्हाला आनंद वाटतोय कारण सर्व पक्ष या ठिकाणी आल्यामुळं नारायणगावमधून अतिशय चांगलं लीड अमोल कोल्हेंना मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मी अमर प्रतिष्ठानच्या वतीनं, बागलोरी ग्रामस्थांच्या वतीनं, बाळसराफ असतील, नाईक परिवार असतील, बाळसराफ परिवार असतील, देवकर परिवार असतील, चिलप परिवार असतील, यांच्या सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो. आम्ही आमचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो.
वारुळवाडी नारायणगाव दोन्ही गावाच्या सरपंच यांचे सर्व सहकारी, पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात.
आज या ठिकाणी मी माझ्या नारायणगाव परिसरातल्या आदिवासी समाजाच्या वतीनं अमोलजी कोल्हे या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एका भूमिपुत्राला आपण पाठिंबा देतोय हे म्हणताना मला एक आमच्या शाळेचा किंवा आमचा एक विद्यार्थी एका पदावर जाताना काही वर्षापूर्वीचे फक्त दोन मिनिटात आठवण सांगतो. मी आणि अमोल एस टीने एक बारा पंधरा वर्ष झाले असतील, आम्ही बरोबर चाललो होतो. तो पलीकडच्या बेंचवरून उठून माझ्या शेजारी आला आणि तो सांगू लागला की सर असं करायचं, सर तसं करायचं. त्याच क्षणात मला जाणीव झाली की या मुलाकडं वेगळा चार्म आहे, या मुलाकडे काहीतरी वेगळी हुशारी आहे. त्याच वेळेला मला जाणीव झाली की हा मुलगा नक्की पुढे काही. साबीरभाई आमच्या माजी विद्या आपल्या माजी विद्यार्थी संघटनेचं काम अनेक वर्ष पाहत होते आणि त्यांच्या निधनानंतर गेले तीन चार वर्षामध्ये आम्ही सातत्याने विचार करत होतो की साबीरभाईंची जागा घेणारा गावात दुसरा माणूस कोण आहे, दुसरा माणूस कोण आहे. म्हणून आम्ही अनेक विचार करता करता आम्ही सगळ्यांनी एक एका नावावर येऊन थांबलो आणि ते नाव म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हेंचं. की या मुलाकडे, मी मुला मुद्दाम म्हणतो की तो मला त्याच वयातला आहे, या मुलाकडं या विद्यार्थ्याकडं त्याच्याबरोबर चर्चा करताना मागच्या एक दीड वर्षापूर्वी की याच्याकडे जाणवलं की याच्याकडे एक वेगळी नजर आहे, वेगळा विचार करण्याची कुवत आहे. असा हा माणूस, असा हा विद्यार्थी जर आपल्या नारायणगावचं नाव जर उज्ज्वल करत असेल तर मला वाटतं पाठिंबा काय आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण त्याच्या पाठीमागं उभंच राहिलं पाहिजे. त्या या निमित्ताने सर्व माझे विद्यार्थी, हरिस्वामी देवस्थान असेल, हनुमान देवस्थान असेल, याही ठिकाणचं देवस्थान आहे, या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतोय की अमोल हा आपल्या घरातला आहे, माझा आहे, ही जाणीव ठेवून आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलो तर मला वाटतं निश्चित जाणीव होईल. पुन्हा एकदा जसं विठाबाईंचं नाव आपण दिल्लीपर्यंत पोहोचवलं या गावाने, साबरीबाईंचं नाव आपण मोठं केलं, तसंच अमोलचं नावही खूप मोठं करूया.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी मुस्लिम समाजाचे आदरणीय हाजी नुरा असतील, आरिफभाई आतार आहेत, जुबेरभाई आतार आहेत, गफूरभाई तांबोळी, समीरजी इनामदार, मोहसिन शेख, सर्व आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपला सर्वांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. हाजी नुरांना बोलायचं.
गावचं ग्रामदैवत आई मुक्ताईच्या मंदिरामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या लोकसभेसाठी आपल्या नारायणगावचे भूमिपुत्र अमोलजी कोल्हे यांना एकमुखी पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या नावातच अमोल आहे, ज्याची किंमत करता येणार नाही. आतापर्यंत सर्वांनी तन मन धनाने या ठिकाणी पाठिंबा दिला, पण धनाची सुरुवात वारवाडीकरांकडून करतो. या ठिकाणी आशिष भाऊ फुलसुंदर मित्र परिवार व फुलसुंदर परिवारातर्फे अमोल भाऊ कोल्हे यांना इलेक्शनसाठी मदत म्हणून एकावन्न हजार रुपये, त्याचप्रमाणे वारवाडीचे एक लाख रुपये आशिष भाऊ फुलसुंदर व मित्र परिवार आणि फुलसुंदर परिवारातर्फे एक लाख रुपये आणि वारवाडीचे माजी सरपंच आत्माराम संते यांच्याकडून वैयक्तिक अकरा हजार रुपयाची मदत या ठिकाणी आम्ही अमोल भाऊंसाठी करतोय. मी एक दोनच मिनिटं घेतो. एक पंधरा वर्षाच्या मागे मी जातो, ज्यावेळेस अशोक मोहोळ आणि आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत झाली होती, त्यावेळेस आपण सर्वांनी एक विचार केला होता की आपल्या शेजारच्या गावचा उमेदवार आहे आणि त्याला आपण सर्वांनी या ठिकाणी मदत केली होती. आज आपल्या गावचा, आपल्या नारायणगाव आणि वारवाडीचा भूमिपुत्र या ठिकाणी उभा आहे. आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे की आज आपण त्याला सर्वांनी या ठिकाणी मदत करायची. कोणत्याही जाती, धर्म, पंथ, पक्ष विरहित आपण सर्वांनी काम करायचं. मी समस्त वारवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अमोल भाऊ कोल्हेंना या ठिकाणी जाहीर पाठिंबा डिक्लेअर करतो आणि वारवाडीतील एक नंबरचे लीड अमोल भाऊ कोल्हे यांना आम्ही सर्वजण मिळून, आमचे सर्व या ठिकाणी ज्येष्ठ आहेत, आम्ही तरुण सहकारी आहे, हे सर्व अमोल भाऊंना एक नंबरचे लीड या ठिकाणी देऊ अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.